Good morning. तर आज मी आठ वाजता उठली आणि नऊ वाजताची ट्युशन आहे, पण इथे सरने नोटिफिकेशनच नाही पाठवलं, तर का माहीत ट्युशन होणार आहे की नाही होणार आहे. तर तर आता मी आंघोळीला चालली जाते. तर ट्युशन झाली तर मी रेकॉर्डिंग बघून घेईन आणि नाही झाली तर मग तर काही प्रश्नच नाही. तर आता मी आंघोळ करते आणि आपण भेटूया माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर. तर बघू, आज नरक चतुर्दशी आहे, मी तरी वेळानं उठली का.
कशी?
तर भेटू आपण नंतर.
थोडं थोडं टाक. काय उतू जाईल, उतू जाईल तर कमी करून देतो.
तर इथे मी आता शेवळं उकळत आहे, कारण बाबाला गोड शेवळा आवडतो, मला पण गोडच आवडतो. आणि त्याच्यानंतर मला पापडा खायचा होता, तर मी पापडा करून मागितला आईला. तर आई म्हणाली की आपल्यासाठी पापडा करू, बाबासाठी शेवड्या उकळू. पण आम्ही सर्वांनीच नंतर थोड्या शेवड्या खाल्ल्या आणि पापडा पण आम्ही खाल्ला. तर बघा आजचा दिवस कसा जातो. आणि मला माहिती आहे आजचा ब्लॉग खूप जास्त छोटा होणार आहे, कारण आज आम्ही कुठेच नाही जाणार आहे आणि आई नुसतं फराळाचं करणार आहे, तर मी ते काही शूट नाही करणार, म्हणून फक्त बघत राहा जितकं शूट केलं आहे तितकं.
बाबा लागत कोण?
म्हटलं तर मी तितकं काही शूट नाही करेल, तसं तर पूर्ण प्लॅन नाही होता माझा शूट नाही करण्याचा. पण मी आज टी व्ही जो इतका वेळ बघितली, म्हणजे मी दोन पिक्चर बघितले कंटिन्यू. आणि आईनी फराळाचं वगैरे केलं, तर आई आणि मम्मी तिकडेच होते कामात, बाबा पण बाहेर गेले होते. तर मी म्हणजे हॉलमध्ये मी एकटीच होती आणि मी मस्त अंधार करून मस्त पिक्चर बघत होती. दोन तीन वेळा मी मोबाईल पण बघितला, पण माझ्या लक्षातच नाही शूट करण्याचा. मी मोबाईल चार्जिंगवर लावून मी पिक्चर बघितला आणि मोबाईल कधी फुल झाला मला पण नाही माहीत. मी इतका पिक्चर बघितला म्हणजे.
सोडून द्या. मी म्हणजे मावशीकडे ते चॅनल्स नाही आहे आणि मावशीच्या टी व्हीवरती मला जे आवडतं ते दिसत नाही, म्हणून मी त्याला म्हणजे खूप जास्तच टी व्ही बघतो.
तीन अगरबत्त्या कायच्यासाठी आहे?
आणि मी प्रोजेक्ट असायनमेंट काहीच नाही करत आहे, कारण मी आज फक्त पेजेसवरती डिझाईन काढून बघितली, ते पण रफ पेजेसवरती, त्याच्यातली मला आवडली नाही, तर मी ते थोडंसं बाजूला ठेवलं आहे. रायटिंगवर कंप्लीट करीन आणि त्याच्यानंतर बघील की कसं करायचं आहे. तर आता सायंकाळचे वाजले सहा आणि मी इथे दिवा लावत आहे, खाली नेऊन ठेवणार आहे. त्याच्यानंतर ना मी वरती पण जाणार आहे. तर वरती गेल्यावरती काही शूट नाही करणार, कारण अंधार असतो. तर भेटू आपण नंतर, वरून खाली आल्यानंतर भेटू आपण, ठीक आहे. वरतून आल्यानंतर मी जेवण वगैरे केलं. इथे लवकर करत असतो आम्ही. तर आजसाठी तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night.